माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोतेहो, आज आपण ऐकणार आहात सदानंद साधू यांच्याशी अवंती मोरे यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात मी अवंती मोरे आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. हा एक मोठा वारकरी संप्रदायाचा सण म्हणा किंवा उत्सव आहे. आषाढाची चाहूल लागताच वारकऱ्यांच्या मनाला ओढ लागते ती पांडुरंग भेटीची. कित्येक किलोमीटरचा रस्ता ऊन वारा पाऊस न बघता दुर्गम दुष्कर अशा वाटेवर वारकरी विठ्ठलाचा नामघोष जयघोष करीत अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणानं वाटचाल करत असतो. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान सोहळे उभा महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण जगात पसरलेले महाराष्ट्रीयन बांधव पाहत असतात, अनुभवत असतात. हजारो पालख्यांचे प्रस्थान सोहळे गावागावात सुरू असतात. या पालख्यांमध्ये मानाची जी पालखी आहे ती आहे विठोबाच्या रुक्मिणी माऊलींची. ही रुक्मिणी मातेची पालखी कौंडण्यपूरवरून निघून पंढरपूरला जाते. या पालखीला शेकडो वर्षांचा इतिहास आहे. या पालखीच्या सांस्कृतिक धार्मिक वारशाची माहिती आज आपण घेणार आहोत. त्यासाठी आज आम्ही अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओत आमंत्रित केलं आहे कौंडण्यपूरच्या रुक्मिणी संस्थानचे सचिव तथा रुक्मिणी माता पालखी सोहळ्याचे प्रमुख सदानंद साधू सर यांना. सर, आपलं आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, मला आपल्याकडून आता सुरुवातीला जाणून घ्यायचं आहे ते कौंडण्यपूरचा इतिहास काय आहे त्याविषयी थोडक्यात, आणि मग त्यानंतर जो आपला हा सगळ्यात महत्त्वाचा, ज्याचे आपण प्रमुख आहात, रुक्मिणी मातेचा पालखी सोहळा, त्याविषयी पण जाणून घ्यायचं आहे. पण तत्पूर्वी कौंडण्यपूरचा एक थोडक्यात इतिहास आपण सांगावा.
कौंडण्यपूर हे जवळजवळ महाभारतकालीन तीर्थक्षेत्र आहे. इथून रुक्मिणी मातेचं हरण श्रीकृष्णाने केलं, कारण कौंडण्यपूर हे त्या काळी विदर्भाची राजधानी होती आणि भीमक राजाची राजधानी होती. रुक्मिणी भीमक राजाची कन्या आणि तिचं हरण या कौंडण्यपुरातून केलं. या कौंडण्यपूरला जवळजवळ महाभारतकालीन इतिहास आहे आणि तसाच हे पाच सतींचं माहेर आहे. रुक्मिणी मातेचं माहेर असेल तसं नलदमयंतीमधल्या दमयंतीचं माहेर आहे आणि अति या पाच सतींचं माहेर असलेलं हे अतिशय ऐतिहासिक पौराणिक गाव आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आहे.
हम्म. अरे वा, हा म्हणजे ऐतिहासिक आणि पौराणिक वारसा अमरावतीला लाभला आहे. सर, आता आपण ज्या पालखी सोहळ्याचे प्रमुख आहात, तर हा पालखी सोहळा कधीपासून सुरू झाला, याचं महत्त्व कसं काय आहे आणि मानाच्या पालखीत याचं स्थान कोणतं येतं, त्याविषयी जरा सांगा.
कौंडण्यपूरला श्री संत सद्गुरू सदाराम महाराज म्हणून होऊन गेले. जवळजवळ साडेचारशे वर्षापूर्वी ते त्यांचा वास हा कौंडण्यपूरला होता आणि ते वारकरी होते आणि ते स्वतः रुक्मिणी मातेची पालखी घेऊन पंधराशे चौऱ्याण्णव साली त्यांनी हा पालखी सोहळा सुरू केला. वास्तविक पाहता ज्या पालख्या महाराष्ट्रातून जातात त्या पालख्या सोहळ्यांमध्ये हा प्रथम पालखी सोहळा आहे. पंधराशे चौऱ्याण्णव पासून आज चारशे एकतीस वर्षाची परंपरा या पालखीला लाभली आहे. जवळजवळ तेहतीस दिवस हे अंतर आपण दरमजल करत पायी जातो आणि एकतीस यावर्षी पालखी प्रस्थान झाले. जवळजवळ अडीचशे ते तीनशे वारकरी आपल्याला सुरुवातीपासून असतात, हळूहळू ही संख्या वाढत जाते आणि तेहतीस दिवस पायी चालून दोन जुलै रोजी ही पालखी पंढरपूर क्षेत्री प्रवेश करणार आहे.
अच्छा, म्हणजे बराच असा जुना आणि खूप दीर्घ असा इतिहास आणि परंपरा या पालखी सोहळ्याला लाभलेली आहे. साधारणतः वर्षभरात कौंडण्यपूरला, रुक्मिणी मातेचं जे माहेर आहे कौंडण्यपूर, तिथे साधारणतः वर्षभरात कुठले कुठले सण उत्सव साजरे केले जातात?
आता रुक्मिणी मातेचं जे माहेर आहे तिथे त्या जन्मस्थळी एक पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिर जे श्री संत सद्गुरू सदाराम महाराजांनी मूळ बांधलं आणि हळूहळू त्याची प्रगती होत गेली. तेथे आम्ही कार्तिकेचा आणि आषाढीचा उत्सव साजरा करतो. कार्तिकेला मोठी आषाढ यात्रा असते. काही काळ सद्गुरू संत सदाराम महाराजांनी पंढरपूरला जाणं सुरू केलं, पण वृद्धापकाळामुळे जेव्हा त्यांचं पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही तेव्हा प्रत्यक्ष पांडुरंगांनी साक्षात्कार देऊन त्यांना सांगितलं की बा आता यावेळी तुम्ही आले, पुढच्या वेळेपासून येऊ नका आणि कार्तिकीला तसेच आषाढीला पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदेला मीच दीड दिवसासाठी पंढरपूरला तुमच्या भेटीला येईल. तेव्हापासून कार्तिकी आणि आषाढीचा दहीहंडी सोहळा, पालखी, तसेच संत सद्गुरू तुकाराम महाराज बीज, आई जगज्जननी रुक्मिणी माता यांचा जन्मदिवस आणि संत सद्गुरू सदाराम महाराजांचा सोहळा असा आपण साजरा करतो वर्षातून हे मुख्य सण. आणि पंधरा दिवसांनी येणारी एकादशी, त्यात हजारो वारकरी तिथे येतात, भजन पूजन आणि महाप्रसादाने त्याची सांगता होते.
अरे वा. सर, आता आपण बोलता बोलता एक आधी म्हणालोत की मानाच्या पालख्या तिथे जातात, तर ह्या मानाच्या पालख्या कुठल्या आहेत आणि त्यापैकी कौंडण्यपूरच्या पालखीचा, रुक्मिणी मातेच्या पालखीचा एक उत्सुकता सर्वसामान्यांना असते की नंबर कुठला असेल, कुठला आहे, तर त्याविषयी ते जाणून घ्यायला उत्सुक असतात, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता पंढरपूरला ज्या पालखी जातात त्यामध्ये मुख्य पालखी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांची असते आणि तिथे जो मेळा वारकऱ्यांचा बन भरतो तसंच सरकारतर्फे आणि मंदिरातर्फे मानाच्या काही पालख्या तिथे येतात.
हं.
त्यात ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, त्यानंतर निवृत्तीनाथ महाराज आणि हे भावंड मुक्ताबाई सोपान काका, त्यानंतर नामदेव महाराज, निळोबाराय महाराज, चांगदेश्वर आणि नंतर आपल्या रुक्मिणी मातेचाही नंबर नंबर म्हणून असं काही नाही, पण या नऊ मानाच्या पालख्या असतात. त्यावर रुक्मिणी माता आईच्या पालखीला अतिशय चांगला मान तिथे मिळतो. आणि आपल्याला जेव्हापासून आपली पालखी निघते, जसं प्रस्थानापासून ते सोलापूर जिल्हा प्रवेश करेपर्यंत सर्व ठिकाणी शासकीय मदत मिळते, ॲम्ब्युलन्स मिळते, पोलीस प्रोटेक्शन असतं आणि सर्व ठिकाणी जिल्ह्यातले जे अधिकारी आपल्याशी समन्वय साधून असतात.
हं. श्रोतेहो, या छानशा अभंगानंतर परत एकदा आपलं नमस्कार अमरावती या कार्यक्रमात खूप स्वागत. आज आपण अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे कौंडण्यपूर इथल्या रुक्मिणी संस्थानचे सचिव तथा रुक्मिणी माता पालखी सोहळ्याचे प्रमुख सदानंद साधू सर यांना. सर, आपण या अभंगापूर्वी, गाण्यापूर्वी बोलत होतो, पालखीचा जो मान आहे त्याविषयी बोललो आणि त्या याच्यात आपण बोलता बोलता म्हणालात की शासन आपल्याला मदत करतं, सोहळा जसं पालखी जिथे जिथे पुढे जाते तर त्यासाठी लागणारं जे वैद्यकीय पथक आहे ते सगळं शासन पुरवतं. तर या अनुषंगानेच मला आपल्याला विचारायला आवडेल की आता धार्मिक पर्यटन स्थळ असं म्हणून पण शासनाचा एक आलेला आहे, तर या धार्मिक पर्यटन स्थळाच्या याच्यात आपल्या कौंडण्यपूरचा कसा काय सहभाग येतो आणि त्याला तसा दर्जा मिळालेला आहे का? तीर्थक्षेत्राचा अ दर्जा, ब दर्जा जसं दिलेलं असतं, तर त्या दृष्टीतनं आपलं संस्थान कसं कार्य करत आहे त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळण्याबाबत?
तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र कौंडण्यपूरला सध्या क दर्जा आहे आणि आता ब दर्जाही मिळणार होता, परंतु आता आम्ही सध्या प्रयत्नशील असे आहोत की आपल्याला दहा लाखाच्या वर भाविक तिथे वर्षभरात येतात, निरनिराळे उत्सव असतात, अनेक मंदिरं तिथे आहेत.
हं.
अंबामातेचं मंदिर आहे, नंतर अनेक प्रकारचे मंदिरं विठ्ठल रुक्मिणीचे असल्यामुळे तिथे तीर्थक्षेत्र म्हणून अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
तसंच हे एक पौराणिक ऐतिहासिक असं असलेलं तीर्थक्षेत्र असल्यामुळे आता शासनाचं सुद्धा त्याच्याकडे लक्ष आहे. विकास आराखडा झाला, त्यात काम थोडंसं अपुरं आहे, तेही आता पूर्ण होईल आणि शासनाकडे आम्ही मागणी केलेली आहे की अवर्ग त्याचा देण्यात यावा. तसंच आपल्याला ज्या पालखीच्या सोयीसुविधा आता मिळतात आहे त्याही मानाच्या पालखीप्रमाणे प्रत्येक जिल्हा टू जिल्हा आपल्याला निरनिराळ्या प्रकारच्या सोयीसुविधा शासन उपलब्ध करून देत आहे.
आणि तीर्थक्षेत्राचा विकास व्हावा ही तर आमची सगळ्यांची इच्छाच आहे.
हम्म.
असं आहे की तीर्थक्षेत्र असतं तिथे भक्तनिवास, तिथे येणाऱ्या लोकांची सोय सुविधा, आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा सगळ्या जर तिथे असल्या तर कौंडण्यपूरचा सुद्धा विकास हळूहळू होईल. आता थोडंसं दुर्लक्षित होतं, खेडेगावातलं आहे, महाभारतकालीन असलं तरी थोडं दुर्लक्षित होतं, पण आता ते प्रकाश झोतात येत आहे. आम्ही त्याच्यासाठी प्रयत्नशील आहोत, सगळे विश्वस्त मंडळी आम्ही त्यासाठी प्रयत्न करतो आहोत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आता हे विदर्भ पुत्र आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यांच्याकडे आम्ही हा विषय लावून धरू आणि निश्चितच त्या ते आमची मागणी मान्य करून तीर्थक्षेत्राला अवर्ग हा दर्जा देतील.
अरे वा, याच्यासाठीचे जे आपले प्रयत्न आहेत त्याला रुक्मिणी माता आशीर्वाद देवोत आणि ते यशस्वी होत. सर, आता आपण बोलता बोलता म्हणालात की म्हणजे भक्त निवास व्हावेत, संस्कार वर्ग तिथे चालावेत. आपण पाहतोय तरुण पिढी जे संस्कार वगैरे त्यांना नको वाटतं किंवा धार्मिक कुठल्या कार्यक्रमात त्यांचा म्हणजे सहभाग जर म्हणायचा तर तो अगदी नगण्य असतो, फार बोटावर मोजण्याइतकी लोक असतात. धार्मिक कार्यक्रमात जायचं म्हटलं तर तो ज्येष्ठांचाच कार्यक्रम असं सरळ सरळ म्हटलं जातं, तरुणांचा त्याच्यात सहभाग नसतो. तर आपली ही जी तरुण पिढी आहे येणारी, त्यांना संस्कारक्षम बनवण्यासाठी आपल्या संस्थांमार्फत, जे कौंडण्यपूर संस्थान आहे यामार्फत आपण काही त्यांच्यासाठी काही आपण धोरण ठेवलेलं आहे का?
संस्थांतर्फे तर आम्ही सामाजिक कामं भरपूर करतो.
हं.
वास्तविक पाहता आता तुम्ही विचारलं तर आम्ही संस्थांमध्ये अनेक आरोग्य शिबिरं घेतो आणि आजूबाजूचे जे पाच गावं आहेत त्यातले जे छोटे विद्यार्थी आहेत प्राथमिक शिक्षण घेणारे, त्यांच्यासाठी आम्ही शैक्षणिक साहित्य दरवर्षी फ्री देतो की जेणेकरून त्यांना शिक्षणाचं महत्त्व समजलं पाहिजे.
हं. हं.
तसंच शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिल्यानंतर दर एकादशीला आयुर्वेदिक, जसं आता आरोग्याच्या दृष्टिकोनातून डॉक्टर चरडे म्हणून आपल्या चांदूर रेल्वेचे आहेत, ते आम्हाला एकादशीला आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये निःशुल्क रोग्यांची तपासणी करतात आणि औषध देतात. संस्काराची गोष्ट तुम्ही सांगितली तर आमचा असा एक मानस आहे की वारकरी संप्रदाय हा सगळ्यात जुना आहे आणि आपल्या सनातन संप्रदायाचं संस्कार विद्यार्थ्यांना म्हणा की तरुणांना मिळावे म्हणून आता आम्ही असा आमचा मानस आहे की नजीकच्या काळातच रुक्मिणी माता विदर्भ शैक्षणिक संस्था किंवा वारकरी शिक्षण संस्था काढण्याचा आमचा मानस आहे.
हं. हं.
तसंच उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा सुट्या असतात तेव्हा आम्हाला वारकरी शिबिर घेऊन त्यांना अनेक प्रकारे आपल्या धर्माची ओळख करून देण्याचा आमचा मानस आहे.
खूप सुंदर आपला जो संकल्प आहे, आपण जो म्हटलंय की असा सगळा मानस आहे, तर अगदी तो संकल्प सिद्धीस जावो अशा सगळ्या अमरावतीकरांच्या वतीने मी आपल्याला शुभेच्छा देते. कौंडण्यपूरला हे जे मंदिर आहे, तर आपण जसं म्हणालात की हे गावात होतं आणि थोडंसं दुर्लक्षित होतं, मग नंतर आपलं जे हे विश्वस्त मंडळ आहे तर त्यांनी थोडासा पुढाकार घेतला आणि ते पुन्हा एक त्याला झळाळी म्हणा किंवा नावारूपाला ते आलं, पुढे आलं, कळलं लोकांना की इथे आहे.
तर मला या मंदिराचा जो सगळा जीर्णोद्धार झाला किंवा जे पण त्याच्यात काही बदल झालेत, काळानुरूप आपण जे बदल केलेत, त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
संत सद्गुरू सदाराम महाराजांनी पहिल्यांदा इथे येऊन त्यांना ऋषीपुत्र म्हणत त्यांनी विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधलं. ते वारकरी होते. हळूहळू त्यांनी पंढरपूरला जाणारी पालखी सुरू केली आणि एक छोटंसं मुख्य मंदिर बांधलं.
हम्म.
नंतर त्याचा विकास होत गेला. संत तुकडोजी महाराज यांनी त्यात योगदान देऊन हॉल बांधला, नंतर धर्मशाळा बांधली आणि नंतर वंदनीय परमपूज्य संत अच्युत महाराज यांची ही कर्मभूमी आहे.
हम्म.
त्यांनी तिथे राहून तपसाधना केली, अनेक ग्रंथ निर्माण केले आणि या दोन संतांच्या नंतर आणि हळूहळू कार्तिकीला आषाढीला हळूहळू महत्त्व प्राप्त झालं आणि आपल्याकडे येणारे वारकरी जुळत गेले आणि हे विदर्भातलं एक महत्त्वाचं वारकरी पीठ म्हणून उदयास आलं. आता लोकांना त्याबद्दलचा इतिहास समजला.
हम्म.
आमचे इतिहास तज्ज्ञ होते कैलासवासी चितळे, त्यांनी कौंडण्यपूर काल आज आणि उद्या असा एक ग्रंथ आम्ही प्रकाशित केला, त्याचं वितरण केलं आणि वेळोवेळी पत्रकं छापून आणि आपली पालखी जिथून जिथून जाते अनेक प्रकारचे वारकरी आपल्याकडे दर्शनाला येतात, त्यांना आम्ही अशा प्रकारचं पुस्तक आपले पॉम्पलेट्स देऊन त्यांना यासाठी अवगत करतो आणि हळूहळू मौखिक त्याला आपण प्रसारण म्हणतो ते करून आपल्या संस्थांची प्रसिद्धी प्रसार होत आहे आणि त्यामुळे आता भक्तांचा जो ओघ आहे तो वाढला आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
अरे वा. शेतीप्रधान देश भारत आहे आणि भारतातली बहुसंख्य जी जनता आहे ती शेतीवर अवलंबून आहे. शेतीची कामं आटोपलेली असतात, पेरण्या झालेल्या असतात आणि जो मधला काळ असतो, जे पीक येतं त्या वेळेचा जो आहे सदुपयोग जो आहे तो आपण जर भक्तिमय केला तर काय हरकत आहे. तर या अनुषंगाने हा जो भक्तिमार्ग आहे, वारकरी आहे, हा तिथे जात असतो, पंढरपूरला जात असतो. तर या सगळ्या वारकऱ्यांसाठी म्हणून आता आपल्या इथनं पण जी पालखी जाते आहे यासाठी आपलं संस्थान आणखीन वेगळं काय करत आहे त्यांच्यासाठी?
तर वेगळं म्हणून असं काय की आपण त्यांच्याकडनं जसं त्यांचं आम्ही आपल्याकडून जे वारकरी जातात त्यांची नोंदणी करतो आणि जवळजवळ तेहतीस दिवस आपले जे भक्त आहेत अनेक वर्षापासून त्यांचे वडिलोपार्जित लोक म्हणजे कोणती कोणाकोणाची तिसरी चौथी पिढी आहे ते लोक आपल्या मुक्कामाची व्यवस्था करतात, तिथे जेवणाची व्यवस्था करतात आणि सतत हे वर्षानुवर्ष असं चालू आहे.
हम्म. हम्म.
वारकऱ्यांसाठी आपण विमा काढतो, एखाद्या वेळी जर समजा काही अडचण आली तर त्यांना मदत करतो आणि त्यांच्या आता तर शासनाने आपल्याला आपल्यासोबत ॲम्ब्युलन्स आणि डॉक्टर दिल्यामुळे वैद्यकीय सेवेचाही प्रश्न निकालात निघालेला आहे.
हम्म. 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 हो.
अशा प्रकारे आपण त्या वारकऱ्यांची तिथपर्यंत जाण्याची आणि येण्याची व्यवस्थित सोय करतो. ते पोहोचलेच पाहिजे आणि निर्विघ्नपणे पोहोचले पाहिजे. कोणाला काही कोणत्याही प्रकारचा रोग म्हणा किंवा अतिशय अपघात होऊ नये यासाठी आमचे जे पालखी प्रमुख असतात, चव्हाण काका आहे, आपले विश्वस्त आहेत अशोकराव पवार, अतुलराव, त्याच्यानंतर आपले वसंतराव डाहे उपाध्यक्ष आहे आणि आमचे जे अध्यक्ष आहेत नामदेवराव माळकर, ते वयोवृद्ध आहेत, त्यांनी जवळजवळ अठ्ठावीस वर्षे या मंदिरामध्ये सेवा केलेली आहे.
हम्म.
ते जातीने या सगळ्याकडे लक्ष देतात. आता थकल्यामुळे कदाचित ते त्यांच्याकडनं जाणं वगैरे होत नाही, पण त्यांचा नेहमी आम्हाला मार्गदर्शन असते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही हे काम करत राहतो.
अरे वा. सर, आता आपल्याकडनं आणखीन जाणून घ्यायचंच आहे आम्हाला, पण पुन्हा एक आपण सांगीतिक विश्रांती घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा आपण बोलूयात. कुठलं गाणं आता सुचवाल?
आता जर गाणं एक चोखोबाचा अभंग आहे, टाळी वाजवावी गुढी उभारावी वाट ती चालावी पंढरीची.
अरे वा. विनंती करेन जर आपल्याला येत असेल तर थोडंसं आपण गुणगुणावं.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ते चालावी पंढरीची, टाळी वाजवावी गुढी उभारावी.
अरे वा, खूप छान. आपला आवाज पण छान आहे. श्रोतेहो, आपण या अभंगापूर्वी बोलत होतो कौंडण्यपूर इथल्या रुक्मिणी संस्थानचे सचिव आणि रुक्मिणी माता पालखी सोहळ्याचे प्रमुख सदानंद साधू सर यांच्याशी. सर, आपण या अभंगापूर्वी पालखीला जे वैद्यकीय आपण म्हणता की विमा मिळालेला आहे किंवा शासनाकडून वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिलेली आहे त्याविषयी आपण बोललो. आता पुढे जाऊन मला आपल्याला विचारायचं की शासनाच्या वतीने आणखीन काही योजना, मदत या पालखी सोहळ्याला उपलब्ध होते का, आणि शासनाकडून किंवा जे आपले भाविक भक्त आहेत जे तिथे दर्शनाला येतात कौंडण्यपूरला किंवा पालखी सोहळ्यात त्यांचा सहभाग असतो, तर त्यांच्याकडून एक विश्वस्त मंडळाचे सचिव म्हणून आपल्या काय अपेक्षा आहेत?
शासनाकडून तर सगळ्या नऊ पालख्यांना तर मदत मिळतेच, परंतु शासन आता जी पंढरपूरची वारी आहे ती आमूलाग्र बदलली आहे. ते शासनाचा एवढा सहभाग आहे, प्रशासनाची एवढी मदत आहे की जी वारी आपण पूर्वी कल्पना करत होतो ती वारी आता आमूलाग्र बदलली आहे. जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी प्रशासनाचं अतिशय चांगलं सहकार्य आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मुख्यतः पंढरपूर असल्यामुळे जिल्हाधिकारीपासून सगळे अधिकारी अगदी तत्पर असतात. आणि एवढ्यात आता हळूहळू सुधारणा होत आहे. अठ्ठावीस तारखेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी एक बैठक घेतली. सगळे पालख्यांचे नऊ मानाच्या पालख्यांचे प्रमुख तिथे होते. संबंधित अधिकाऱ्यांच्या सोबत ती बैठक झाली आणि त्यांनी अनेक प्रकारचे निर्देश दिले. आपल्याला सुद्धा अमरावतीपासून ते पंढरपूरपर्यंत ॲम्ब्युलन्स, पोलीस प्रोटेक्शन आणि ट्रॅफिकचं किंवा मुक्कामाची व्यवस्था, जिथे जिथे अडचण असेल तिथे टँकर पाण्याचे, फिरते शौचालय याची मदत करण्याचं आश्वासनही दिलं आणि ते पूर्ण केलं. त्याबद्दल आपण प्रशासनाचे आभार तर मानूच आणि देवेंद्रजींचे आभार मानू मुख्यमंत्री म्हणून.
आता अगदी आपण मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलो आहोत. तर भविष्यातल्या योजना काय आहेत आणि पुन्हा फिरून एक प्रश्न तेच येतो की अर्थकारण असल्याशिवाय आपण समाजकारण पण करू शकत नाही आणि आता तर धार्मिक सगळं आपल्याला एवढा मोठा सोहळा जेव्हा आयोजित करायचा असतो तेव्हा अर्थकारणाची गरज जास्त भासते.
आजपर्यंत जी मंदिराची प्रगती झाली ती भाविकांनी दिलेल्या देणगीवरच अवलंबून होती. भरभरून देणगी येते, त्याप्रमाणे आलेल्या देणगीतून तीर्थक्षेत्र पंढरपूरला देखील आपली तीन मजली धर्मशाळा आता उभी राहिली आहे, जे त्यामुळे वारकऱ्यांची तिथे राहण्याची सोय होते.
अरे वा
आणि येथे सुद्धा आपण आपण भविष्यामध्ये धर्मशाळा म्हणा किंवा भक्त निवास बांधणार आहोत. एक आपली आरोग्य सेवा चालू राहावी म्हणून आरोग्यासाठी आपण धर्मार्थ दवाखाना सुरू करणार आहे. त्यानंतर वारकरी शिक्षण संस्था, रुक्मिणी माता वारकरी शिक्षण संस्था चालू करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार आपल्या विदर्भामध्ये आणि इथे झाला पाहिजे. कारण विदर्भ ही संतांची भूमी आहे, अनेक संत या भूमीतून गेले, म्हणून हे अशा प्रकारची आमची योजना आहे. आणि काळाच्या ओघात शैक्षणिक जे आम्ही शिक्षणाच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना मदत करतो त्यामध्ये सुद्धा जर आम्हाला आर्थिक मदत मिळाली तर वाढ करण्याची आमची इच्छा आहे. शासनाच्या वतीने म्हणाल तर शासनाने तीर्थक्षेत्र अ दर्जा दिला पाहिजे, त्या आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि काही काही अनुदान जे अनेक संस्थांना मिळतं त्या अनुदानाची आम्हाला अपेक्षा आहे. आणि आम्हाला असा विश्वास वाटतो की आता हे जे शासन आलं आहे ते आपल्याला आर्थिक अनुदान देईल आणि त्यानुसार मंदिराची उत्तरोत्तर प्रगती होईल.
अरे वा. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला सेकळास. संत तुकाराम महाराजांच्या या ओळींचा आशय घेऊन असं म्हणू शकते की हा जो आपला जो संकल्प आहे की कौंडण्यपूरचं जे मंदिर आहे त्याची इमारत आता चांगली मोठी फळाला यावी, त्यासाठी जसं संत कृपा महत्वाची आहे तशी थोडी शासन कृपा पण महत्वाची आहे. तर आपला हा जो संकल्प आहे तो सिद्धीस जावो अशी समस्त अमरावतीकर जे आमचे श्रोते आहेत त्यांच्या वतीने शुभेच्छा पण देते. विठ्ठलाच्या दर्शनासाठी जो वारकरी अनेक मैलांपासून चालत असतो, कित्येक किलोमीटर तो चालत चालत येत असतो, अशा याच्यात कधी कधी काही अडचणींनाही त्यांना सामोरं जावं लागतं. पण अशा याच्यात हा माझा सख्खा नाही, तो माझा सख्खा नाही असं न करता सख्य बाजूला सोडून ते सगळे एकमेकांचे सोयरे होतात आणि एकमेकांच्या मदतीसाठी सरसावतात. शासन प्रशासन मदतीला असतंच, पण मनुष्यभाव जो आहे, मानवता जी आहे ती तिथे सगळ्यात जास्त प्रकर्षाने पाहायला मिळते. तर आपणही या वारीचा आनंद घ्यायला पाहिजे बरं का श्रोते हो. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक.
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगी. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलाची भेटी, आपुल्या सवंसाठी करून ठेला. धन्यवाद आपण सर इथे आलात आणि इतकी छान माहिती या पालखी सोहळ्याविषयी दिलीत.
धन्यवाद. आणि मला सुद्धा आकाशवाणीचे आभार मानायचे आहे. प्रसार आणि प्रचार करण्याच्या दृष्टीने जसं दृकश्राव्य माध्यम आवश्यक आहे, तसं खेडोपाडी जाण्यासाठी अजूनही लोक आकाशवाणीचा उपयोग करतात, बातम्या ऐकतात. त्यामुळे आकाशवाणीच्या माध्यमातून सगळ्या ठिकाणी आमचा प्रसार प्रचार होईल याबद्दलची आपल्या कौंडण्यपूर संस्थांची, विठ्ठल रुक्मिणी संस्थांची, पालखीची माहिती त्यांना मिळेल आणि त्याचा आपल्याला भविष्यात उपयोग होईल. त्यामुळे तुमचे सुद्धा आम्ही आभार मानतो आणि आम्हाला बोलावल्याबद्दल आणि आमची मुलाखत घेतल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
रसिको, आत्ताच आपण सदानंद साधू यांच्याशी अवंती मोरे यांनी केलेली बातचीत ऐकली. या कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य नितीन दातीर आणि नारायण पवार यांचं होतं. निर्मिती सहाय्य अवंती मोरे यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.